ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सर्वांचा क्षमा मागतो आणि अण्णांचा एक दोन मिनिटात सत्कार घेऊन अण्णांचा नाही, नाही.
काय गरज नाही.
नाही नाही घेऊ द्या अण्णा, असं करता.
नाही, राहू दे, राहू दे. राहू दे, राहू दे.
मामा इकडे.
धन्यवाद.
आपल्या सोलापुरामध्ये ज्यांनी
बसूनच करा, म्हणजे पलीकडे काय अडचण इकडे.
आमचे नेते, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक, महाराष्ट्र विकास आघाडीचे माननीय ॲडव्होकेट अण्णारावजी पाटील साहेब हे आज या ठिकाणी आलेले आहेत आणि महाराष्ट्र विकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. सर्वच यामध्ये सोलापूर शहर तसंच जिल्ह्याचे महाराष्ट्र विकास आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे पत्रकार मित्र बांधव काळेसाहेब असतील, तौफिकभाई असतील, इरफानभाई, सर्व या ठिकाणी, विशाल भाऊ, शेख साहेब, सर्व सर्व या ठिकाणी पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि अण्णांना
परिचय करा अगोदर. वन बाय वन एक साईडला कुठलं तर करा.
मी डॉक्टर माधुरीताई पारपल्लीवार, ओबीसी महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष.
मी शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, सत्यशोधक ओबीसी फेडरेशन.
नमस्कार, मी शेखर बंगाळे, महाराष्ट्र विकास आघाडी जिल्हाध्यक्ष, तसंच दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर विधानसभेमध्ये आता उमेदवार आहे.
मी ॲडव्होकेट अण्णाराव पाटील, महाराष्ट्र विकास आघाडीचा अध्यक्ष, महाराष्ट्र गोवा वकील परिषदेचा सदस्य आणि एक सामाजिक चळवळ उराशी बांधून फिरणारा कार्यकर्ता.
मी मनोज कुमार तम्मेवार, आर्यवैश्य कोमटी समाजच्या वतीने पूर्ण पाठिंबा जाहीर करत आहे.
आडनाव काय म्हणलं?
मनोज कुमार प्रकाश तम्मेवार, आर्यवैश्य कोमटी समाज कडून पूर्ण पाठिंबा जाहीर करत आहे.
तम्मेवार,
नमस्कार, मी लाला
लातूर महाराष्ट्र विकास आघाडी पक्षाचा जिल्हाध्यक्ष.
पुन्हा सांगा.
अप्पाराव दत्तात्रय हाके, मी मोदीमध्ये राहणार, युवक संघटनेचा अध्यक्ष आणि ओबीसी समाजाचा घटक.
परत सांगू का?
अप्पाराव हाके.
अप्पाराव दत्तात्रय हाके.
हाके. तुमचं सांगा. तुमचं सांगा.
नमस्कार, मी नाझम शेख, महाराष्ट्र विकास आघाडी पक्षाचा लातूर जिल्हाध्यक्ष.
हा मामा.
मी सांगू दे का?
मी सोलापूर जिल्हा, दक्षिण सोलापूरमध्ये बंदरगी गावाचा महासिद्ध देवाचा पूजन.
नाव काय?
नाव सांगा फक्त.
सुलतान धर्मण्णा वडियार, म्हणजे वडियार धनगर.
वडियार.
सुलतान.
वडियार.
बस.
म्हणजे कसं आहे, आपल्या दक्षिण सोलापूरमध्ये आनंदराव देवकते पंचवीस वर्ष आमदार झाले. कोणामुळे झाले?
आपल्या समाजामुळे झाले.
सुलतान वडियार. वडियार.
सुलतान.
कारण वडियार, कारण काशीराम पाटील अक्कलकोट तालुक्यात आमदार होऊन गेले, त्यांनी उभारले. देवकत्याला पाडावं म्हणलं तर देवकत निवडून आले. भीमराव पाटील आले वडकळचे.
साहेब बोलतील ना, मग तुम्ही सांगा.
पुजारी आप्पा तुम्हाला आम्हाला पुजारी आप्पा तुम्हाला आम्हाला सगळं माहित आहे, त्यांच्याकडे जरा ऐकू.
ठीक ठीक आहे.
हा, काय?
आपल्या सर्वांचं आजच्या या पत्रकार बंधूचं, electronic media, print media, social media, आपण सर्व सन्माननीय त्यांचे प्रमुख, मीडियाचे प्रमुख, उपस्थित पत्रकार बंधू, या दोनशे एकावन्न दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर मतदारसंघातले आमचे अधिकृत उमेदवार बंगाळे शेखर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक स्नेही शंकरांना लिंगे, आमच्या महिला ओबीसी आघाडीच्या महिला प्रांत अध्यक्ष जे कम्मेवार नाझम शेख, हाकेमामा वडियार आणि उपस्थित असलेले सर्व आमच्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आतापर्यंतच्या आम्ही बऱ्याचशा निवडणुका पाहिल्या आणि याही वेळेच्या आम्ही निवडणुका पाहत आहोत.
निवेदन
तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच या निवडणुकीचा एक आगळा वेगळा अनुभव येत असलेला दिसून येईल. तीन पक्ष एकी एका बाजूला, तीन पक्ष एका बाजूला, जे मेजर पक्ष आहेत या राज्यातले मेजर पक्ष म्हणलं तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सेना उद्धवची, इकडे भाजप, सेना आणि अजित पवारची राष्ट्रवादी, असे हे तीन वेगवेगळे दोन वेगवेगळे गट पडले. एकाला लोकांनी एका त्यांनी संबोधलं, एकाला अजित पवारच्या ह्या फडणवीसच्या गटांना आपण काय म्हणतो, युती म्हणतो, आणि काँग्रेसच्या गटाला आपण इकडे आघाडी असं नाव दिलं. खरं म्हणजे हे महाविकास आघाडी हे पहिल्यांदा त्यांनी महाराष्ट्र विकास आघाडी आमच्या पक्षाचंच नाव दिलं होतं, पण आमच्या कार्यकर्त्यांनी थोडं ट्रोल केल्यामुळं त्याच्या त्याच्यात त्यांनी बदल करून महाविकास आघाडी केली, असा आहे त्यातला प्रकार झाला. मित्र, हे सहा पक्ष पुन्हा या राज्यामध्ये दुसरे आणखीन वंचित बहुजन आघाडी आहे, मनसे आहे आणि इतर बहुजन समाज पक्ष असे अनेक पक्षाचा सगळं असताना सुद्धा हे मेजर पक्ष सहा असताना हे एक एक पक्ष दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवू शकतात, इतकी त्यांच्यापाशी क्षमता असणारा असून सुद्धा ते एकत्र येऊन लढतायत. एका बाजूला तीन पक्ष, एका बाजूला तीन पक्ष. आणि हे जे काही यांनी जो काही महाराष्ट्रामध्ये जे काही धुमाकूळ घातलेला आहे की यांनी त्याच्यावर ॲलिगेशन करायचं, त्यांनी ह्याला आले, पेपरला या बातम्या, टीव्हीला याच्याशिवाय दुसरं खरमरीत बातम्या दुसऱ्या कुठल्याच नाही. महाराष्ट्राच्या विकासाचं, महाराष्ट्रातल्या जनतेला काय देणार आहेत सुखसुविधा याच्याबद्दल कुठलाही पक्ष बोलत नाही. कारण ह्या दोघांच्या गर्दीमुळं जे प्रमुख प्रश्न महाराष्ट्राचे आहेत, जनतेचे आहेत, ते प्रश्न बाजूला राहिले. यांच्या अजेंडा जर बघितला तर यांच्या अजेंड्यामध्ये असा कुठलाही ठोस कार्यक्रम नाही. यांचा मेनोफेस्टो पाहिला तर मेनोफेस्टोमध्ये कुठलाही असा विषय नाही आहे. आणि केवळ या राज्यामध्ये, देशात तर लोकसभेला आपण पाहिलातच, पण राज्यामध्ये सुद्धा केवळ धर्मवाद आणि जातवाद या गोष्टीवर अतिशय प्राकर्षाने हे दोन्ही पक्ष लढत लढत लढताना दिसत आहेत, दोन्ही बाजू लढताना दिसत आहेत. पण महाराष्ट्र विकास आघाडीच्या सोबत अनेक जण युती करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला काँग्रेसचं बोलावणं आलं, सेनेचं बोलावणं आलं, भाजपचं बोलावणं आलं, पुन्हा शिंदेचं बोलावणं आलं, पण आम्ही ह्या पक्षाशी कुठल्याही तडजोड करायचं ठरवलं नाही किंवा त्यांच्याशी गठबंधन करण्याचं आम्ही ठरवलं नाही. कारण हे सगळे पक्ष फक्त सांगतात एक आणि वागतात एक. काँग्रेस एक सेक्युलर पक्ष म्हणून चालत होता, त्यांनी सेनेशी युती केली म्हणून त्यांचं सेक्युलर निघून गेलं. बीजेपी तर जाहीरपणे धर्मवाद जातवाद करतच आहे, त्यांच्यामुळे त्यांच्याकडे काही सेक्युलर असण्याचं काही कारणच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जो काही भाईचाऱ्यामध्ये जो काही दुरावा निर्माण झाला, या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, अनेक जाती धर्माचे पंथ इथे पंथ राहतात, पण या देशामध्ये असला भाईचारा, बिघडलेला भाईचारा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाला नाही. कारण काही पक्षाचा म्हणजे बीजेपीचा धर्माधर्मात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणे आणि आपली सत्ता प्रस्थापित करणे हा एकच अजेंडा देशात लढत.
तुम्हाला माहित असेल, परवा आपल्या महाराष्ट्रामध्ये ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, ज्याला काहीच अकलेचा पत्ता नाही, तो फिरतो आहे, भगवे कपडे घालून फिरतो आहे, सगळ्या कलंक लावला त्यांनी त्या ह्याला संप्रदायाला. असला माणूस आहे तो, बटेंगे तो काटेंगे कटेंगे. अरे काय ही भाषा? ही का राजकारणाचा विकासाचा अजेंडा आहे का? या देशातल्या लोकांना विकासाकडे घेऊन जायची भाषा आहे का? बटेंगे तो काढ काय बटेंगे तो. यापूर्वी या देशात सगळे जाती धर्माचे लोक राहत होते, अतिशय चांगला भाईचारा होता, एकमेकाच्या सणामध्ये एकमेकाच्या उत्सवामध्ये एकमेक सामील होत होतो. अतिशय चांगल्या प्रकारे या देशामधलं वातावरण त्या मागच्या चौदा दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या नंतर हे भाजप सरकारनं वातावरण सगळं बिघडून ठेवलं आणि त्याला साथ देणारे ते जातीवाद करतात, मताचं राजकारण करतात, वोट बँक त्यांच्या सोबत झाली हिंदूची, म्हणून काँग्रेसवाले बी त्याच पद्धतीने वागायला लागले. म्हणून काँग्रेस सुद्धा काही यापासून वेगळं नाही आहे. पण या व्यतिरिक्त आम्हाला या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये काही करावंसं वाटत आहे. आम्ही दोन हजार नऊला महाराष्ट्र विकास आघाडी पक्षाची स्थापना झाली, तेव्हापासून आम्ही छोट्या छोट्या निवडणुकामध्ये भाग घेत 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 परवा लोकसभेमध्ये आम्ही सोळा उमेदवार दिले आणि आता आम्ही एकोणीस उमेदवार विधानसभेमध्ये दिले. आमची निश्चित ताकद कमी आहे. ताकद कमी असण्याचं कारण असणारच आमची ताकद कमी. तर ताकद कमी असण्याचं कारण आहे आम्ही कुणासंग तडजोड करत नाही, तत्वाशी कॉम्प्रोमाइज नाहीये, धर्मवाद्यासंग जातीवाद्यासंग आम्ही सोबत जाणार नाहीये, भ्रष्टाचाराला आम्ही भ्रष्टाचारापासून दूर राहतो. या सगळ्या गोष्टी कुठं जरी आम्ही थोडी बी तडजोड केली असती तर आम्ही सुद्धा चांगले पैसे कमवू शकलो असतो राजकारणात आणि राजकारण सुद्धा ताकदीने करू शकलो असतो, एवढा आत्मविश्वास मला होता. पण आम्ही ह्या पद्धतीने राजकारण करायचं नाही, आपल्याला एक वेगळी पद्धत राजकारणाची निर्माण करायची आहे, वेळ लागेल. तुमच्या आमच्या सगळ्याच्या सहकार्यानं निश्चितपणे परिवर्तन या राज्यामध्ये देशामध्ये आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आम्हाला आत्मविश्वास आहे की आम्हाला आम्ही परिवर्तन घडवू शकतो, कारण आमच्या फिलॉसॉफीमध्ये दम आहे. आमची फिलॉसॉफी कशावर निर्भर आहे? आमची फिलॉसॉफी फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, मौलाना अबुल कलाम, अण्णाभाऊ साठे या सगळ्या अहिल्यादेवी होळकर यांच्या तत्वज्ञानावर आमची आमचा पक्ष आधारित काम करतो. या हा पक्षाचा बेस आम्ही धरून काम करतो. म्हणून आम्हाला आत्मविश्वास आहे की या पक्षाला निश्चितपणानं भविष्य आहे, पण थोडा वेळ लागेल, वेळ लागला हरकत नाही, पण एक चांगल्या दिशेचं चांगलं राजकारण या राज्यामध्ये देशामध्ये निर्माण कसं करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आपण पाहताय काँग्रेस एवढा मोठा पक्ष असताना सुद्धा घराणेशाही, भ्रष्टाचार वाढला म्हणून लोकांनी नाकारलं. बीजेपी काहीतरी चांगलं करेल म्हणून त्यांना केलं, तर त्यांनी तरी इथं धर्मवाद आणि जातीवादीचं वातावरण अस्थिर करून ठेवलं आणि त्यामुळे आता ते सुद्धा नको वाटायला लागले. आणि आता काँग्रेसनं सुद्धा त्यांचं बघून वोट बँक कशी आपल्याकडे कव्हर होईल हिंदूची, याच्यासाठी ते सुद्धा प्रयत्नशील आहेत. म्हणून हे सगळे पक्ष आपापल्या स्वार्थासाठी, सत्तेत जाण्यासाठी वाटल ती करायला तयार आहेत. म्हणून आम्ही पहिल्यांदा आमच्या अजेंड्यामध्ये जर काय ठरवलं, आम्हाला जर राजकारण करायचंच असेल, आम्ही जर राजकारण करणारच असू, तर आम्ही देव, धर्म, जात, पंथ, प्रांत, भाषा, लिंगभेद विरहित समाजकारण, राजकारण आणि व्यवहार करू. मी काय म्हणतो जरा लक्षात घेतात का? देव ज्यांना राजकारणात समाजकारणात यायचंय, व्यवहारात उतरायचंय, त्यांनी देव आपल्या व्यवहारावर ठेवला पाहिजे. प्रत्येकाला धर्माचं स्वातंत्र्य आहे, देव सुद्धा करण्याचं स्वातंत्र्य आहे, जातीचं स्वातंत्र्य आहे, पण त्यांनी चार भिंतीच्या आत ठेवलं पाहिजे. रस्त्यावर समाजकारण राजकारण करताना हा रस्त्यावर धर्मवाद, जातवाद, पंथवाद आला नाही पाहिजे, याची प्रत्येकाने दखल, प्रत्येक धर्माने जातीने दखल घेतली पाहिजे. ही परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली पाहिजे. आम्ही हिंदू धर्मात जन्मलो का? निश्चित जन्मलो. अभिमान आहे का? निश्चित अभिमान आहे. पण समाजवादामध्ये, राजकारणामध्ये आणि व्यवहारामध्ये बिलकुल येता कामा नये. तो आम्ही किती देवभक्ती करायची ते घरात करू, काय धर्माला पाजळत बसायचे दिवे ते आम्ही घरात पाजळत बसू, पण चौ रस्त्यावर किंवा रस्त्यावर किंवा सामाजिक कामामध्ये अजिबात येऊ देणार नाही, ही आम्ही शपथ घेतली. दुसरी आम्ही शपथ घेतली राजकारणात. मी तर माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन राजकारणात उतरलो. काय उतरलो राजकारणामध्ये, समाजकारणात शपथ आई वडिलांची घेऊन? देशाचा, जनतेचा, शासनाचा एक रुपया संसाराला घ्यायचा नाही, इतकं तत्व कडक पाळू. आता मला सांगा, अशा परिस्थितीमध्ये मी बोलतो याचाच अर्थ तुम्हाला सगळ्याला वाटेल वेड्यासारखं बोलायला म्हणते. आता भ्रष्टाचार केल्याशिवाय राजकारण समाजकारण करणं होणार आहे का, असं तुम्हाला वाटायला लागेल. पण बांधवांनो, मला आत्मविश्वास आहे, सत्यमेव जयते. जे सत्यावर चालतात, जे प्रामाणिक चालतात, त्यांना निश्चितपणाने एक दिवस ना एक दिवस त्या देशातल्या सत्ताची सत्तेची सूत्र हातात आल्याशिवाय राहणार नाही. कारण सत्यामध्येच सगळं दडलेलं आहे. म्हणून आम्ही सत्यावरची भूमिका, सत्याची भूमिका आम्ही घेऊन पुढे निघालोय. आम्ही ठरवलंय पद, प्रतिष्ठा आणि पैसा आम्ही अजिबात लक्ष देणार नाही. त्यात आम्हाला पैशाचा, पदाचा, प्रतिष्ठेचा काही देणं घेणं नाही. फक्त आम्हाला समाजामध्ये चळवळ जागरण करणे, समाजाला उप समाजामध्ये एक जागरूकता आणणे, समाजाला अवेअरनेस समाजामध्ये आणणे, हे निर्माण करा, एवढ्यासाठी आम्ही पुढे गेलो. आम्ही मी सांगतोय ना, समाजामध्ये जोपर्यंत अवेअरनेस येत नाही, लोकशाहीच लोकांना माहिती नाही. लोकशाही म्हणजे शरद पवारचा घराणा, लोकशाही म्हणजे पदमसिंगचा घराणा, लोकशाही म्हणजे विलासरावचा घराणा, लोकशाही म्हणजे त्या मुंड्याचा घराणा, लोकशाही म्हणजे असे प्रत्येकाने घर घराणे वाटून घेतले आणि हे सगळेजण आपापल्या पद्धतीने राजकारण करायला लागले. मला सांगा, शरम वाटली पाहिजे शरद पवारला. मी ह्याच्यासाठी शब्द हा वापरतो, लोक महाराष्ट्रातल्या जनतेला मूर्खात काढतोय तो. म्हातारपण झालं, एवढं झालं आणि आणखीन लोकांना वाटतोय एवढा म्हातारा झाला तरी आणखीन राजकारण करतोय. अरे मरत्या ढोराला चरतीयास, ह्याला घरातले स्वतःच्या पवार घराण्यातले दोन खासदार केले, आता चार आमदार करायचे, म्हणजे अख्खा महाराष्ट्राचं सरकार आपलं घरात आलं पाहिजे. हा ह्याचा सर खरा षडयंत्र आहे. याच्यावर कोणी बोलणार आहे का नाही? सत्ता कोणाच्या घरी चालली? सत्ता चाली देशमुखाच्या घरी, पवाराच्या घरी, भोसल्यांच्या घरी. हे सत्ता कधी थांबणार आहे का नाही? एवढा बारामती एवढा मोठा धनगर समाजाचा आहे, एवढा ओबीसी समाज आहे, या शरद पवारनं कधी कुणाला म्हणलं का चल तू आम, आमच्या पक्षात आहे तर तुला तिकीट देतो निवडून आणतो, असं कधी म्हणलं का? म्हणत नाही. कारण माहित आहे त्याला, जाता जाता का होईना घरातले सगळे बालबच्चे सुद्धा राजकारणात आणून सोडायचं, आमदार खासदार करून सोडायचं, म्हणजे पुढे चलत राहते. बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, जाती धर्माच्या लोकांनी ह्यांचे फक्त तुतारी वाजवत फिरायचं आणि ह्यांनी मात्र आपलं आपापलं सत्तेत माणसं कसे पाठवता येतील याचा विचार करायचा. तुम्ही बघा तर बारकाने विचार करा, ह्याच्या मागचं षडयंत्र काय आहे शरद पवारचं? काय गरज पडल्या ह्याला? काय गरज पडल्या राजकारणाची? ह्याला सोडून द्यायचं, लेकरा बाळावर करू द्यायचं, एवढं करायची बंदच काही नाही. पण हा माणूस जाणीवपूर्वक इथल्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या जाती धर्माच्या माणसाला संपुष्टात आणण्याचं काम करतोय. म्हणून माझा सगळ्यावर राग आहे. त्याच्यानंतर त्याच्या पावलावर पाऊल देऊन उचलणारा तोडाफोडा. मला सांगा, तोडाफोडाचं राजकारण कोण सुरू केलं? शरद पवारनी केलं. ज्या वसंतदादाच्या पाठीत खंजीर खुपसला तिथून सुरुवात आहे. हे तोड पक्ष फोडाफोडी, तोडातोडीची, त्याच्या पावलावर पाऊल देऊन हा फडणवीस नावाचा फालतू माणूस राजकारणात आज तेच करत आहे. म्हणजे हे सगळे सत्तेसाठी वाटेल. अरे काय केलं सत्तेत येऊन? सत्तेत येऊन करताय काय तुम्ही? आणि सत्ता कशाला तुम्हाला पाहिजे? आमच्यासारखे एवढे जरी आमचा छोटा पक्ष असला घरी आम्हाला तेवढं सत्तेचे आम्ही आज आणखीन नाही, आम्हाला प्रत्येकाला वाटतं सत्तेत जावं म्हणून. पण मी सांगतो शेखर बंगाळ्याला, तुमच्या साक्षीने सांगतो, शेखर बंगाळे जरी सत्तेत गेला, आमदार झाला, होईल नाही असं काही नाही. मतदारसंघ तो आमचा बालेकिल्ला असल्यासारखा धनगर समाजाचा, आणि तो निश्चितपणानं आमदार होईल. आणि आमदार झाल्यावर मी शेखर बंगाळ्याला सांगतो, काय सांगतो, तुम्ही ह्या पहिल्याच्या आमदारा खासदारसारखं वागायचं नाही, भ्रष्टाचारापासून दूर राहायचं, तत्वापासून तत्वा बांधिलकी ठेवायची, हे सगळं काम तुम्हाला करावं लागेल.
थांबू का?
मिस्टर शेखर, मी सांगतो ना, नाहीतर हे घराचा घरगुण कसा आल्याला पाहुणा तसा असंच.
थांबू? अण्णासाहेब, अण्णासाहेब, आता तुम्ही विधानसभेला एकोणीस उमेदवार उभं केलात, कुठं कुठं उभा केलेत आपले उमेदवार?
Yes sir. नागपूरला सहा उमेदवार आहेत, अमरावतीला आहेत, बुलढाण्याला आहेत, मराठवाड्यामध्ये माजलगावला आहे, देगलूरला आहे, सोलापूरला आहे, इंदापूरला आहे. अशा प्रकारे एकोणीस उमेदवाराचे आम्ही
सोलापूर शहर जिल्ह्यात किती उभा केले?
शहरात फक्त एकच दिला आम्ही दक्षिण सोलापूरमध्ये शेखर बंगाळेला.
ग्रामीण भागात सोलापूर
सोलापूर नाही दिलं, एवढी ताकद निघत नाही. माझं दुर्दैव एवढं आहे, नेमकं मला दोन महिन्यापूर्वी मला विष विषबाधा झाली आणि मी आजारी पडलो.
आपल्या
आजारी पडल्यामुळे मला फिरता आला नाही, करता आला नाही.
कधी झाली आपल्या पक्षाची स्थापना?
दोन हजार नऊला
बरं, काय जाहीरनामा आहे आपला?
जाहीरनामा कर्जमुक्त भारत, नियंत्रित लोकसंख्या, तरुणाच्या हाताला उद्योग, नौ व्यवसाय आणि नोकरी. मी नोकरीला तिसरं स्थान दिलेलं आहे. तरुणाच्या हाताला उद्योग शिकवा. एक जर उद्योग निर्माण झाला तर त्यांना दहा पोरं तरी किमान दहा लोकांना काम देऊ शकते. एक नोकरी लागली तर एकटाच कुटुंब सांभाळू शकतो. पण उद्योगाकडे, आणि खरं शासनाचं कर्तव्य काय, उद्योग करणाऱ्याला आधी प्राधान्य द्या, त्याच्यानंतर त्याला उद्योग जमत नसेल तर व्यवसाय करणाऱ्याला प्राधान्य द्या, व्यवसाय जमत नसेल मग तिसऱ्यांदा नोकरी त्याला कुठेतरी देऊन आडपडायचं काम करा. पण सरकारला ते कळत नाही, बिनडोक सरकार आहे. इव्हन मोदी सुद्धा का नाही, मला सांगतो ह्या देशामध्ये ना शिकलेली माणसं राजकारणात कमी, दुर्दैव आहे आमचं. शिकलेल्या माणसाची अर्थशास्त्र ज्याला माहिती नाही त्यांना अर्थशास्त्रावर बोलू नये. कौटिल्याचं अर्थशास्त्र बघितलं, विकासाची भाषा जर केली ना, कौटिल्य विकास इटा मातीच्या भिताडा रोडच्या आणि गाड्याचे ह्याच्यावर विकास अवलंबून नाही, तर दरडोई त्या भागातलं उत्पन्न वाढलं ना तर तो विकास म्हणायचा असतो. दरडोई उत्पन्नात कुणाच्या वाढ आहे, उलट जीडीपी बंद, जीडीपी एवढा कमी होतोय की विचार सुद्धा करायची गरज नाही. म्हणून हा जो पक्ष आहे, हे म्हणून हे जे काही आता सध्या महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार आहे, शिंदे सरकार. काय येते त्याला काही कळत आहे कधी? सकाळी उठल्यापासून दारून तोंड धुवायचं आणि आपलं दिवसभर कारभार करायचा आणि संध्याकाळी तीस पिऊन झोपायचं. हा ऑटो रिक्षा चालक असलेला आता शिंदे, आता तुम्ही देशाचा अडीच वर्ष झालं कारभार, राज्याचा कारभार करतो, काय कळतंय मला सांगा. कळणार आहे माणसाला आम्हाला आम्ही सत्तेत जावं असाच अट्टाच नाही, पण सत्तेत पाठवणारी माणसं अभ्यासू विचारवंत असली पाहिजे. शेतीला पाणी कसं पुरवठं जाणार आहे, रस्ते कसे असणार आहेत, गटार कसे असणार आहेत, आरोग्य कसं असणार आहे, याचा विचार पुढच्या शंभर वर्षाचा एक दिवस जरी खुर्चीवर बसला तर करणं गरजेचं आहे. हे काय करतात, आज मी बसलोय, उद्या कोण येणार, मला काय करायचंय आहे तेवढं हेलिकॉप्टर वापरा, टुरिस्ट डबडे मागं फिरवून घ्या, आयत्या बंगले बंगल्यावर राहा.
ऐश करण्याचा धंदा आहे. राजकारण ऐश करण्यासाठी नाही, राजकारण राजकारण नाही तर राजकारण व्रत आहे. जनतेच्या सेवेचं व्रत घेऊन तुम्ही गेलं पाहिजे, भ्रष्टाचार करायसाठी नाही. तिथं गेले की पैसे कमवायचं, पुन्हा तेच पैसे मतदारसंघात आणायचे, वाटायचे आणि पुन्हा निवडून याची भाषा करायची. याच्यावर ह्याला राजकारण म्हणते.
अण्णा अण्णा, आपल्या पक्षाच्या आरक्षणाविषयीची भूमिका काय?
राजा जन्मत असतो म्हणते.
सध्या आरक्षणाचं वादळ मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात सुरू आहे, त्यावरून बरंच राजकारण चालतंय. मग आपल्या पक्षाची भूमिका काय?
आमच्या पक्षाची भूमिका आहे, जे आतापर्यंत देण्यात आलेलं आरक्षण आहे ते आरक्षण कालांतराने बंद झाले पाहिजे, बंद झाले पाहिजे. या आरक्षण म्हणजे जे आतापर्यंत सत्तर वर्षामध्ये आरक्षण वाढवत वाढवत इथपर्यंत आणले तर, पण आणखीन हे आरक्षण दिल्यामुळं कुठला समाज विकसित झाला असं ठामपणे सांगण्याची परिस्थिती राहिली. मग आरक्षणामुळे जर माणसाला किंवा समाजाला विकासात हो विकासाकडे येता येत नसेल तर मग त्या आरक्षणाचा उपयोग काय? आज आरक्षण नावाचे आणि हे आरक्षण म्हणजे कोपराला गुळ आहे, खाता पण येत नाही, दिसतं पण आहे, दिसतंय पण खाता येत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. आज तुमच्या डोक्यातला प्रश्न मी सांगतो, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का? पुन्हा धनगर समाजाला वंचित एस टी मध्ये जाण्याची गरज आहे का? बाकी इतर समाजाला आणखीन ओबीसी मध्ये जाण्याची गरज आहे का? जे उपेक्षित आहे, जे वंचित आहे, जे असुरक्षित आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की एक आता मला सांगा, सत्तर ऐंशी वर्षामध्ये दलित समाजाला बाबासाहेबांनी आरक्षण दिलं, आजही त्या समाजात उपेक्षित माणसं आहेत आणि त्या आरक्षणाचा फायदा घेऊन एका एका कुटुंबामध्ये तीन तीन चार चार I S अधिकारी, एक्झिक्युटिव्ह अधिकारी आहेत. त्यांनी आरक्षण सोडलं पाहिजे. ज्यांना आरक्षण मिळालेलं आहे, ज्यांच्या आरक्षणामुळं ज्यांच्या घरामध्ये मोठमोठे अधिकार झाले, पाच पाच मजली बिल्डिंग बांधतायत, एवढा शासनामध्ये आहेत, त्यांनी आरक्षण सोडलं पाहिजे. कारण त्यांनी जर सोडलं आरक्षण तर त्या तेरा टक्के आरक्षणामध्ये त्या दुसऱ्या माझ्या बांधवाला, दलित बांधवाला त्याचा बेनिफिट मिळेल. हे स्वतःहून आरक्षणाचा त्याग करणारे माणसं असले पाहिजे. धनगरात सगळ्या माणसाला एस टीची गरज नाहीये. मी आवर्जून सांगेन, धनगरात सगळ्या समाजाला आरक्षणाची गरज नाही. अण्णाराव पाटलाला काय आरक्षणाची गरज आहे हो? ठामपणे नाही. विलासराव देशमुखच्या विरोधात दंड ठोकतोय तर त्याला आरक्षणाची काय गरज आहे? आरक्षणाच्या मागून गनिमी कावा करायचा नाही. आरक्षण असेल ना तर मी आरक्षणाचा त्याग करतोय, पण आरक्षण धनगर समाजामध्ये जे उपेक्षित आहेत, वंचित आहेत, आजही शेता राणा वाळा माळाने फिरतात मेंढरं घेऊन, त्यांना आणखी नाही. तुम्ही कधी कधी चॅनलवर बघत असाल, छोट्या छोट्या क्लिप त्या धनगराच्या शेताच्या झाडाखाली बसून मेंढर राखत स्वयंपाक करून खाताना दिसतात तुम्हाला. ही परिस्थिती आहे, त्यांना आरक्षण देण्याची गरज आहे. आमच्यासारखे राजकीय चमचेगिरी करणारे तिथं बसून ना त्यांना आरक्षणाची गरज नाही. काय गरज आहे प्रकाश शेंडगेला आरक्षणाची?
काय करत गरज आहे मधु शिंदेला आरक्षणाची? सगळ्याला आरक्षण आहे, पण त्यांच्यामुळं काय होऊ लागले, गोरगरीब जनतेला जे काही उपेक्षित आहेत धनगर समाज त्यांना मिळत नाही. मराठा समाजाला सरसकट आरक्षणाची गरज काय? गरज नाहीये. पण मराठा समाजात सुद्धा काही उपेक्षित समाज आहे, त्यांना आरक्षणाची गरज आहे. माझं आरक्षणाची भूमिका कशी आहे, आरक्षण बंद कधी करा तुम्ही, हे सगळे जर मुख्य प्रवाहात लोक आले तर आरक्षण बंद करा, पण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आरक्षण चालू ठेवलं पाहिजे. पण आरक्षण कुणाला द्यायचंय का? मी मला जर विचारलं असता फडणवीसनं, मला जर विचारलं असतं कुणी एकनाथ शिंदेनं, तर मराठ्यांना आरक्षण कसं देता येतंय आणि धन धनगर समाजाला एसटीत कसं घालता येते, बावन्न टक्केच्या आत मी करून दाखवलं असतो.
मोदी.
विचारत नाही, त्याचं क्रेडिट आणणाऱ्याला जाईल म्हणून तिथं गुराख्याला विचारतात आणि देशामध्ये राज्यामध्ये गोंधळ निर्माण करतात आणि आरक्षणाच्या नावाखाली दोन समाजामध्ये फूट पाडतात.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
ही पद्धत चुकीची आहे. म्हणून मला जे काय म्हणायचं आहे ना राजकारणामध्ये, हे राजकारण बंद करण्यासाठी महाराष्ट्र विकास आघाडी पुढे येते. हम होंगे कामयाब एक दिन, पूरा है विश्वास, मन में है विश्वास, हम होंगे कामयाब. आम्हाला वाटतंय तुम्हाला छोटा आहे, छोटा आम्ही नाहीये. विचारांना प्रगल्भता आहे. फुले शाहू आंबेडकरांचा विचार ज्याच्या अंगात घुसलाय तो छोटा कसा असू शकतो? तो छोटा कसा असू शकतो? ज्याच्या अंगात अहिल्यादेवी घुसले तो छोटा कसा असू शकतो? ज्याच्या अंगात मौलाना कबूल घुसलाय तो छोटा असू शकतो. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही छोटे नाहीये, असं ताकदीने शक्तीने पैशाने कमी आहेत आम्ही, विचारांना कधी नाही. तुम्ही मला सांगा जगा देशामध्ये कसलं राजकारण आलं
आहेत. पुन्हा दुसरे जे उमेदवार आहेत ते कारखानदार आहेत आणि दुसरे जे आहेत ते शिवसेनेचे.
हे एवढा भा फॉर your kind information, एवढा बहादर उमेदवार आहे माझा, मला त्याचा सार्थ अभिमान
हा,
शेखर भाऊ तुम आगे बढ़ो, शेखर भाऊ तुम आगे बढ़ो,
अभिमान आहे. अरे ह्या सुभाष देशमुखच्या कारखान्यामध्ये हा सुभाष देशमुखांनी त्याच्या ऊसाच्या बिलाचे पैसे काटून घेतले होते. हा लुच्चा आहे, लफंगा आहे, चोर आहे, बदमाश आहे. आणि जेवढे जेवढे कारखाने आहेत महाराष्ट्रामध्ये, जेवढ्यावर जेवढे काही आहेत आणि जेवढे काही आमदार म्हणून येते त्या सगळ्याला पाडलं पाहिजे आधी.
मग अपक्ष म्हणून दुसरे काडादी म्हणून तिथले कारखान्याचे एक तज्ज्ञ संचालक आहेत, चेअरमन होते माझे.
ते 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 काढा असे काही कारखान्यावर गेला रे गेला की तो नक्की बाटला. बाटला मीन्स त्याच्यात त्यानं आपापला शेअर्स काढून घेतलेला आहे, ह्याला कधी शंका नाही. पाण्याला जाऊन किंवा ताकाला जाऊन मोर दाखवायचं कारण नाही. हा त्यांना ज्या शेतकऱ्याला, ज्या भागामधल्या शेतकऱ्याला यांनी बावीसशे बावीसशे किती रुपये मिळवून दिले, पंचवीसशे पंचवीस रुपये आंदोलन करून मिळवून देणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून ह्याचं कौतुक आमच्याकडे. आंदोलन आम्ही आंदोलन आम्हाला आम्हाला सांगायचं तुम्हाला तात्पर्य म्हणजे आम्हाला असल्या कार्यकर्त्याची एकची गरज.
शेखर भाऊ तुम आगे बढ़ो,
लाचार कार्यकर्ते, भ्रष्ट कार्यकर्ते आणि पदासाठी प्रतिष्ठेसाठी कुणाचेही जोडे उचलणारे कार्यकर्ते आम्हाला नको. आम्हाला कार्यकर्ता कसला पाहिजे? इमानदार, गरीब असला तर चालेल, कुठल्याही समाजाचा असेल तर चालेल, पण तो विचारानं, बुद्धीनं, सुशिक्षित आणि सामर्थ्यानं पुढे जाणारा जर त्याची कुवत असेल तर तो निश्चितपणानं आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि सगळ्या जाती आम्ही केवळ आम्ही सांगतो ना, मी या ओबीसीला विरोध केलेला आहे. मी आंदोलनात नव्हतो ओबीसीच्या, मी ओबीसी असून काय विरोध केला? धनगर, माळी, बंजारा, वंजारा ह्या चार जाती म्हणजे ओबीसी नाही आहे. जे मायक्रो ओबीसी आहे त्यांचा कधी विचार केला का भुजबळने आणि ह्या लक्ष्मण हाकेने? त्यांचा विचार करणारा अण्णाराव पाटील आहे. मी म्हणलं होतं, भुजबळला म्हणलं होतं, आधी ह्यांना किती रिझर्वेशन देणार आहे? ह्यांनी आयुष्यात कधी बघायचं नाही का स्वप्न आमदारकीचं? परताना कधी बघायचं नाही, न्हाव्यानं कधी बघायचं नाही, कासारांना कधी बघायचं नाही, सुतारांना कधी बघायचं नाही. कारण ही गावात एक घर आहे म्हणजे ह्या लोकशाही कुणासाठी आहे? त्यांच्यासाठी नाही आहे का? त्यांनी का बघ त्यांनी का म्हणते आमचे कुठे समर्थ आहे बाबा, आम्हाला कोण मतदान, एक दोन घरं असतात आमचे, म्हणजे लोकशाही त्यांना महत्व नाही आहे का? तर त्यांना काहीतरी महत्व मिळालं पाहिजे. त्यांना महत्व देण्यासाठी अण्णाराव पाटलाचा पक्ष आहे. अशा माणसाला सोबत घेऊन लढण्याची किमान त्यांची स्वप्नपूर्ती, इच्छापूर्ती इतर करण्यासाठी आमचा पक्ष काम करेल, एवढं सामर्थ्यानं मी तुम्हाला सांगतो.
ओके, शुभेच्छा तुमच्या पक्षाला, तुमच्या उमेदवाराला पण.
द्या द्या आपलं सहकार्य.